अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे. बघा, आज गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला विष्णूंची सेवा, दत्तांची सेवा, स्वामींची सेवा, सर्वांची सेवा करायची आहे. बघा, हा महिना आहे अधिक मास आणि अधिक मासात विष्णू कृपेसाठी विष्णूंची जेवढ्या काही सेवा जमतील तेवढ्या आपण करायला हव्या. त्यामध्ये आपण भागवत सप्ताह करू शकतो, म्हणजे संक्षिप्त भागवत वाचू शकतो, विष्णू सहस्त्रनाम वाचू शकतो, व्यंकटेश स्तोत्र वाचू शकतो, विष्णू सहस्त्रनामावली वाचू शकतो, व्यंकटेश स्तोत्र मराठी संस्कृत दोन्हीही वाचू शकतो. त्याचबरोबर तुम्हाला सांगते, भरपूर सेवा अशा आहे ज्यामध्ये श्री श्री सुक्त, पुरुष सुक्त पठण तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने एक माळ विष्णू गायत्री मंत्र, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, अशा पद्धतीने ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. जेवढ्या वाटेल ना तेवढ्या सेवा तुम्ही करा, विष्णू कृपा सदैव तुमच्यावर राहील. पण त्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी जर का त्यामध्ये ॲडिशनल केल्या की तुम्हाला अजून त्यामध्ये म्हणतो ना पुण्याचा साठा करतो आणि त्या साठ्यामध्ये आपण हळूहळू हळू थोड्या गोष्टी ॲड करत गेले की आपल्यालाच त्याचा पुढे जाऊन फायदा होतो. आणि देव बघत असतो की हा व्यक्ती किती कष्टाने आपली सेवा करत आहे आणि त्या सेवेचा हेतू जर चांगला असेल ना तर देव नक्कीच त्याची कृपा करतो आणि आपल्याला त्याच्या मागचं जे काही हेतू असेल, ज्या काही गोष्टीसाठी आपण करत आहोत, बघा कर कोणत्या गोष्टीसाठी साठी कधीच सेवा करू नये, कधीच मला हे पाहिजे ते पाहिजे अशासाठी कधीच सेवा करू नये. तर तुम्हाला काय जीवनात तुम्हाला कसं घडायचं आहे, कसं राहायचं आहे या पद्धतीने तुम्हाला तुमच्या सेवा करायच्या असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक खूप साधी सोपी आणि सिंपल गोष्ट मी सांगणार आहे जी तुम्ही घरच्या घरी करणार आहात. बघा, अधिक महिन्यात दीपदानाचा खूप महत्त्व आहे. आता गेल्याच दोन दिवसापूर्वी दीप अमावस्या झालेली आहे आणि त्याच नंतर दिव्याला खूप महत्त्व अधिक महिन्यात सुद्धा मानलं गेलेलं आहे. तर दिव्याला महत्त्व आपण अधिक महिन्यात मानतो आणि त्याचबरोबर दीपदानाचा खूप महत्त्व आहे. दीपदान म्हणजे काय की आपण जिथे कुठे दिवा लावू, जसा कुठे दिवा लावू तो दिवा तसाच तिथे अर्पण करायचा, तो घरी परत आणायचा नाही किंवा स्वतः घ्यायचा नाही, तो दान करून टाकायचा, तो समोरच्याला, तो कोणीही घेऊ मग नंतर, पण तो दान करून टाकायचा. आणि ह्या अधिक महिन्यात वेगळ्या वेगळ्या व्यक्तींनी सगळ्या आपल्या आपल्या राशीनुसार, ऐपतीनुसार अशा खूप गोष्टी असतात ज्या दान करायला पाहिजे. त्याचा व्हिडिओ पण लवकरच येईल, तर तुम्हाला त्याची सुद्धा माहिती लव- लवकरच मिळेल. तर खूप काही तुम्ही दान करू शकता, मना मनाला वाटेल त्या गोष्टी तुम्ही दान करू शकता. कपडे, अन्न, वस्त्र, म्हणजे पैसे, जे काही असेल तुम्हाला ज्या गोष्टी तुमच्या ऐपतीनुसार आहेत त्या तुम्ही करू शकता. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की तुम्हाला जे मी आज सांगते की तुम्हाला दिवा लावायचा आहे तर तो कुठे लावायचा आहे, तो अशा ठिकाणी लावायचा आहे जिथे तुम्हाला तुमच्या घरात अडचणी असतील, काही आर्थिक अडचण असेल, विष्णू कृपा तुम्हाला हवी असेल. विष्णू कृपा म्हणजे काय तर तुमच्या घरात भरभराट व्हावी, सगळ्यांचं सुख तसंच राहावं, दुःख कुठेच कोणत्याच वाटेने येऊ नये आणि जरी आलं तर ते तशाच पावलाने निघून जावं, अशा पद्धती या गोष्टीला आपण म्हणतो की विष्णू कृपा किंवा लक्ष्मी कृपा. त्याचमुळे तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अजून एक सांगते की आपण हे जे दिवा लावतो, या सगळ्या गोष्टी करतो, हे फक्त कृती म्हणून नाही करायच्या. मनात इच्छा आहे, मनात भाव आहे म्हणून आपल्याला करायचा आणि याचा काहीतरी पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्या घरात पडतो, आपल्या शरीरात पडतो, आपल्या शरीरावर, आपल्या मनावर, आपल्या बुद्धीवर पडतो म्हणून ह्या करायच्या असतात. आता कुठे तुम्हाला तो दिवा लावायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचा कोणता दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की तांब्याचा दिवा तो छोटा घ्यायचा असतो, तर तुम्ही तो दिवा सुद्धा घेऊ शकता. पातळ जो दिवा तुम्हाला मी दाखवला होता तो दिवा तुम्ही घेऊ शकता, नाहीतर तुम्ही एखादी पंती घेऊ शकता. तांब्याचे दिवे, दिव्यांचं दान खूप महत्त्वाचं असतं ह्या अधिक महिन्यात, त्यामुळे तुम्ही तांब्याचे दिवे सुद्धा मंदिरात जाऊन दान करू शकता. दान कसं करायचं, तिथे तो दिवा लावायचा आणि तो तिथेच लावून सोडून द्यायचा, तो परत घरी आणायचा नाही, दुसऱ्या दिवशी जाऊन बघायचं नाही की माझा तो दिवा आहे की नाही, असेल तर तरीही परत आणायचा नाही. अशा पद्धतीने ह्याला म्हणतात दीपदान. आणि ते दीपदान करताना अग्नी अग्निदेवताला नमस्कार करायचा आणि त्या पद्धतीने तुम्हाला विष्णू भगवानांची सेवा स्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे. तर दिवा तुम्ही कोणताही घ्या, पंती घ्या, कोणताही धातू घ्या, तुमच्या ऐपतीनुसार तुमच्या म्हणण्यानुसार कोणताही घेतला तरी चालेल. सर्वात सोपं पंती घेतली तरीही चालेल, काही हरकत नाही. कारण दीपदान करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि दीपदान करायचं नसेल तर तुम्ही तिथे कुठे दिवा असेल तिथे तो दिवा लावा, तो पूर्णपणे तिथे प्रज्वलित होऊ द्या आणि त्यानंतर तिथून जा. म्हणजे कसं असतं, तुम्ही तुमच्या घरातनं वाती, तेल, तूप घेऊन जायचं, तिथे लावायचं आणि मग ते पूर्ण प्रज्वलित झाल्यावर तिथे सेवा करायची आणि मग यायचं. हे तुम्ही मंदिरात जाऊन करणार असाल तर मंदिरात जाऊन करा, तुमच्या घरी करणार असाल तर तुम्हाला काय करायचं आहे, तो दिवा तिथेच लावायचा आहे आणि तिथे बसून ती सेवा करायची आहे आणि मग नंतर तिथून उठून तुम्हाला तुमच्या कृत्य करायचे आहेत. आता दिवा कशाचा लावायचा हे मी सांग कोणता लावायचा हे सांगितलं, कशाचा लावायचा तर तुपाचाच लावायचा, तुपाचा दिवा लावायचा. वात कोणती घ्यायची, लांब वात घ्यायची, फुलवात घ्यायची नाही, गोलवात घ्यायची नाही, लांब वात घ्यायची आणि तुपाचा दिवा लावायचा. आणि त्यामध्ये हा हे तुम्हाला लावायचं कुठे, तर तुमच्या घरातल्या तुळशीजवळ रोज सकाळ संध्याकाळ, बघा विष्णू भगवानांची कृपा हवी आहे तर तुळशी मातेला आपल्याला प्रसन्न करायचंय, त्यामुळे रोज सकाळ संध्याकाळ तुळशीजवळ तुम्हाला हा दिवा लावायचा आहे आणि तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः याचा एकशे आठ एकशे आठ मंत्राचा जाप करायचा आहे. अकरा करा, एकवीस करा, एकावन्न करा, एकशे आठ करा, तुमच्या म्हणण्यानुसार करा आणि त्या हिशोबाने तुम्ही तिथने नंतर येऊ शकता. अजून यामध्ये ॲडिशनल गोष्ट, तुमच्या आजूबाजूला जर का केळीचं झाड असेल तर केळीच्या झाडाच्या तिथे तुपाचा दिवा लावा, तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्याचा अकरा वेळा जप करा आणि मग परत या. पिंपळाचं झाड असेल तर तिथे तुम्ही तो दिवा लावा, तिथे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्याचा जप करा अकरा वेळा आणि मग तिथून परत या. आणि त्याच्यानंतर एखादं वडाचं झाड असेल किंवा शमीचं झाड असेल, अशा पद्धतीने ह्या झाडांच्या जवळपास तुम्ही असाल तर तुम्ही नक्की जाऊ शकता. आणि त्याचबरोबर तुमच्या घरात जर का बेलपत्राचं झाड असेल तर बेलपत्राच्या झाडाच्या तिथे सुद्धा शुद्ध तुपाचा दिवा लावला तरीही चालेल. मग तिथं ओम नमः शिवायचा जप केला तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला या तुपाचे दिवे लावायचे आहे. आता हे प्रत्येक गुरुवारी करायचं का, तर तुम्ही गुरुवारी तर कराच, गुरुवारी आवर्जून करा करा कुठल्या तरी म्हणजे तुम्ही बाहेर जाऊन एखाद्या पिंपळाच्या झाडाला जाऊन दिवा लावू शकता, अतिउत्तम. केळीच्या झाडाला जाऊन लावू शकता, अतिउत्तम गुरुवारी बरं का. आणि एरवीच्या दिवसांमध्ये तुम्ही शमीच्या झाडाला लावला, तुम्ही बेलपत्राच्या झाडाला लावला तरीही चालेल. पण तुळशीच्या तुळशीला रोज गुरुवारी तुम्हाला लावायचा आहे, केळीच्या झाडाला आणि केळीच्या झाडाजवळ आणि तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ लावायचं. आणि एरवीच्या ह्याच्यात तुम्ही शमीच्या झाडाजवळ, बेलपत्रीच्या झाडाजवळ सोमवारी लावू शकता. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गोष्टी केल्या की नक्कीच तुम्हाला ह्या अधिक महिन्याचे पुण्य फळ नक्कीच प्राप्त होतील आणि तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अशा पद्धतीने आजची माहिती एवढीच. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.